नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 16 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आज तुमच्या शेतमालाला किती बाजारभाव मिळाला? तर मित्रांनो, शेतमाल गहू आवक 33 क्विंटल, कमीत कमी 2400 सरसंद्राई 2438, जास्तीत जास्त दर 2650 रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल गहू जाते 2189, आवक 46 क्विंटलची, कमीत कमी 2350 सरसंद्राई 2565, जास्तीत जास्त 2780 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 2200 सरसंद्राई 2308, जास्तीत जास्त दर 2470 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 2300 सरसंद्राई 2407, जास्तीत जास्त 2515 रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक 40 क्विंटल, कमीत कमी 2126 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 10 क्विंटल, कमीत कमी 5600 सरसंद्राई 5660, जास्तीत जास्त दर 5720 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 8758 क्विंटल, कमीत कमी 5559 सरसंद्राई 5665, जास्तीत जास्त दर 5793 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 19 क्विंटल, कमीत कमी 7200 सरसंद्राई 7300, जास्तीत जास्त 7400 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 8 क्विंटल, कमीत कमी 7001 सरसंद्राई 7025, जास्तीत जास्त 7050 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 229 क्विंटल, कमीत कमी 3801 सरसंद्राई 6709, जास्तीत जास्त 7190 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 3324 क्विंटल, कमीत कमी 6983 सरसंद्राई 7126, जास्तीत जास्त 7261 रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 240 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये सरसंद्राई 7131, जास्तीत जास्त 7262 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 9 क्विंटल, कमीत कमी 3900 सरसंद्राई 4670, जास्तीत जास्त दर 5708 रुपये क्विंटल.
शेतमाल उडीद जाते काळा, आवक 40 क्विंटल, कमीत कमी 5575 रुपये क्विंटल, सरसंद्राई 5625 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5675 रुपये क्विंटल. शेतमाल करडे जात नंबर 1, आवक 6 क्विंटल, कमीत कमी 5601, सरसंद्राई 6000, जास्तीत जास्त दर 6290 रुपये क्विंटल. शेतमाल तील जाते पांढरा, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 8000 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 15,341 क्विंटल, कमीत कमी 4047, सरसंद्राई 4402, जास्तीत जास्त 4534 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.